जय जवान जय किसान. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी व अन्य मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडू हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सरकारनं अद्यापपर्यंत कोणत्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत आणि असं असताना आपण घरामध्ये बसणं योग्य नाही. एकतर शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्यासाठी लढणारा ना नेता राहिला ना कार्यकर्ता, त्याच्यामुळं आपणच ही आपली लढाई आहे, म्हणून या लढाईमध्ये सहभागी होऊ. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन करायचं आहे. त्याचाच भाग म्हणून रविवारी सकाळी साडेदहा वाजता बार्शीमधील पोस्ट चौक या ठिकाणी चक्का जाम आंदोलन केलं जाणार आहे. या चक्का जाम आंदोलनामध्ये सर्वजण आपण सहभागी होऊ आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. जो अन्नदाता आपल्या सर्वांना अन्न पुरवितो तोच अन्नदाता आज शेतकरी संकटात आहे, म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहू आणि त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणारे बच्चूभाऊ कडू यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे ताकदीने बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना उभा राहू. रविवारी सकाळी साडेदहा वाजता पोस्ट चौक बार्शी या ठिकाणी चक्का जाम आंदोलनाकरता सर्वजण उपस्थित राहा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
सगळ्यांना जय शिवराय. सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय. आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी हे उपोषणाला बसले. सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही, म्हणजेच शेतकऱ्यांच्या न्यायाची, कर्जमाफीची दखल घेत नाही, म्हणून त्यांच्या वतीनं, बच्चू भाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं पंधरा जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले. त्याला सगळ्या बांधवांनी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. आपण आपले जे रास्ता रोकोचे चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा.